माझा एक भाऊ भाऊबीजेला गेलेला आहे आणि एक दोन भाऊ माझे बोलत नाहीत. गप्पा अनुभवांपलीकडच्या. तर मग आपण मी चावडीवर बसली ना, तर मग मी असं म्हणेन राम राम पाहुणं म्हणून. कारण का मला इथे आल्यानंतर आहे ना, पहिल्यांदा भेटलेलं असं कोणालाच वाटलं नाही. सुमन असू दे, तन्मय असू दे, अमोल असू दे, ओम असू दे आणि कौस्तुभ, कोणालाच असं पहिल्यांदा भेटलं असं वाटलं नाही. उलट ऊर्जा मिळाली यंग जनरेशनना बघून. आणि भाईंचा तर विषयच वेगळा आहे. आणि चावडीवर बसलोय म्हटल्यानंतर इतकं निवांत, एकाच लँग्वेजमध्ये मी इतकंच सांगेन, मी भावाच्या घरी आले आणि माहेरी आल्यासारखं मला फील झालं. कारण मला इतक्या वर्षांमध्ये मी इतक्या ठिकाणी फिरत असते, खूप इमोशनल गोष्ट झाली आज ती, की साडी किंवा जे काही इथलं प्रेम मिळालं ते असं झालं की परत बोलवलं तर नक्की येईन, कारण खूप खूप प्रेम मिळालेलं आहे आणि ऊर्जा घेऊन जाते मी आता इकडनं. आणि पुन्हा एकदा हे एवढे सगळा परिवार परत एक माझ्या परिवारामध्ये ऍड होतोय. सो असं म्हणेन की पिक्टोग्राम हा मला अजून एक फॅमिली मिळालेली आहे. कधीही मी फोन केला तर हे लोक माझ्यासाठी उभे असतील. आणि साडी माहेरची दिल्यामुळे तर मला फार इमोशनल झाले मी थोडीशी. वडील गेल्यानंतर मला गणपती प्रतिष्ठापना झाल्यानंतर मला साडी मिळते, पण माझा एक भाऊ भाऊबीजेला गेलेला आहे आणि एक दोन भाऊ माझे बोलत नाहीत. पहिली साडी मला ही बाईंनी दिली, त्याच्यामुळे thank you so much. So emotionally आता एक बॉन्डिंग झालेलं आहे. So I am quite happy आणि भरभरून घेऊन जाते सगळं जे काही घेऊन जाते ते. Thank you so much, धन्यवाद खूप. <laughs>